Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
लोकसभेच्या नंदुरबारमधील विजयाचे उघडले गुपित. आमदार के.सी. पाडवी यांनी सांगितले खरे कारण. जिल्हा परिषदेतील सत्ता परिवर्तनावरही केली चर्चा. लोकसभा निवडणुकीच्या निकालाची चर्चा अजूनही थांबत नाहीये. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात गावित परिवाराचा पराभव कशामुळे झाला याची प्रत्येकजण आपापल्या परीने कारणमीमांसा करतंय. मात्र या लढाईत काँग्रेसच्या बाजूने जे अग्रभागी होते ते आमदार के.सी. पाडवी यांनीच आता आपल्या मुलाच्या विजयाचे खरे कारण सांगितले. नंदुरबार मतदारसंघातून यापूर्वी 2 वेळा निवडून गेलेल्या डॉक्टर हिना गावित यांचा यावेळी काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी तब्बल 1,59,120 मतांनी दारुण पराभव केला आणि मग या पराभवाची सर्वदूर चर्चा सुरू झाली. हा पराभव केवळ डॉक्टर हिना गावित यांचाच नव्हे तर एकूणच गावित परिवाराच्या हुकुमशाही वागणुकीचा आणि नंदुरबार जिल्ह्यातील भाजपाचा पराभव असल्याचे बोलले जाते. या विजयाचे गुपित नंदुरबार जिल्हा परिषदेच्या कामकाजात दडले असून जिल्हा परिषदेवर भाजपाची सत्ता आल्यापासून सुरू असलेल्या भोंगळ कारभाराचा हा परिणाम असल्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार के.सी. पाडवी यांनी सांगितले. आता जिल्हा परिषदेत सत्ता परिवर्तन होईल काय या चर्चेलाही त्यांनी पूर्णविराम दिलाय.
एक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जे जिंकलो, लोकसभा जिंकण्याचं कारण सुद्धा जिल्हा परिषद आहे. जिल्हा परिषदेमधला जो गोंधळ आहे तो गोंधळ कायम राहिला तर जसे लोकसभा जिंकलो तसं विधानसभासुद्धा आम्ही जिंकू. त्यामुळे सत्तांतरण करण्याचं काही कारण नाही. सत्तांतरण जे आहे तेच चालू ठेवावं आणि कुठेही त्यांना जिल्हा परिषदमध्ये ढवळाढवळ करण्याचं काही कारण नाही. आणि जिल्हा परिषद आता घेऊन करणार काय, आणि त्यामुळे जिल्हा परिषदमध्ये आम्ही कुठेही ढवळाढवळ करत नाही आणि आम्हाला परिवर्तन सत्तांतरण करण्याची गरज आत्ता वाटत नाही. आणि आपोआपच विधानसभा जिंकू, विधानसभा जिंकल्यानंतर जिल्हा परिषदच्या निवडणुका जिंकू आणि इथे मेजॉरिटीने आम्ही निवडून आल्यानंतर तिथे आमची सत्ता बसेल याची मला खात्री आहे.
जिल्हा परिषदेच्या भोंगळ कारभारामुळेच लोकसभेत विजय मिळाला. त्यामुळे सत्ता परिवर्तन न करता हा भोंगळ कारभार असाच सुरू राहणे फायद्याचे असून आगामी विधानसभेत देखील आम्ही विजय मिळवू असा विश्वास देखील पाडवी यांनी व्यक्त केला. प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, Zep Marathi, शहादा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.